जय शिवराय, जय भीम मित्रांनो, आज आपण छत्रपती शाहू महाराज यांचे कार्यकर्त्यांवरील असलेलं प्रेम त्या काळात कशा पद्धतीचं होतं आपण ह्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. समाज व शासन यांचा दुहेरी लाभ घेऊन जो वारेमाप संपत्ती गोळा करतो त्यालाच आज काहीजण सामाजिक व राजकीय कार्यकर्ता म्हणतात. परंतु राजर्षी शाहू महाराजांच्या काळात त्याग, सेवा, प्रामाणिकपणा, चारित्र्य, कर्म यांच्या अमृत मिश्रणातून जो उभा राहत असे त्याला सामाजिक व राजकीय कार्यकर्ता संबोधले जाई. या कार्यकर्त्यांना त्या काळात अनंत खडतर अडचणींना सामोरे जावे लागे, तरी देखील त्या अडचणींची तमा न बाळगता ते कर्मप्रवण असत. कीर्तिवानराव निंबाळकर असेच एक त्या काळातील सामाजिक कार्यकर्ते होते. पोलीस इन्स्पेक्टर म्हणून ते नाशिक जिल्ह्यात काम करीत होते. त्या दांडग्या पगाराच्या नोकरीत वारेमाप अधिकाराच्या सेवेत त्यांचे मन अजिबात रमेना. त्यांना आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे असे सतत वाटू लागले. महात्मा गांधी, महात्मा फुले यांचे कार्यसृष्टी त्यांना अजिबात शांत बसू देईना. त्यातच शाहू महाराजांनी आपल्या मातृभूमीत सुरू केलेले सामाजिक सेवेचे उत्तुंग कार्य त्यांना विश्राम घेऊ देईना. अखेर आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन निंबाळकर हे आपल्या कोल्हापूर या मातृभूमीत परत आले ते समाजसेवेसाठीच. कोल्हापूरला येताच त्यांनी सामाजिक कार्याला आपले जीवनामृत मानून कार्याची दमदार सुरुवातही केली. त्याचवेळी श्रीपतराव शिंदे, गणपतराव कदम, बाबुराव यादव आदी मंडळी सामाजिक सेवेतून राजकारणात शिरली. बहुजन समाजाची सेवा करणे हा राजकारणात प्रवेश करण्यामागील मुख्य उद्देश होता. ही सर्व मंडळी ब्राह्मणेतर पक्षात डेरे दाखल झाली. याच मंडळींचा तसाच किस्सा गिरवून कीर्तिवानराव देखील राजकीय पक्षात दाखल झाले. एक मराठा ध्येयवादी तरुण चांगल्या पगाराची हुद्द्याची नोकरी सोडून राजकीय पक्षात दाखल झाल्याची खबर शाहू महाराजांच्या कानावर येऊन धडकली. ही खबर ऐकताच महाराज बेचैन झाले. ते चिंतित झाले. ते विचार करू लागले, याच्या बायकोपोरांचे काय? सगळी नाटकं करता येतात, परंतु पैशाचे नाटक कोणालाही करता येत नाही. मग याची नोकरी तर गेली, याच्या बायकापोरांनी काय खायचे? या विचारात महाराज मग्न होऊन गेले. सामाजिक व राजकीय कार्यकर्त्याला आज कोणत्या बिकट परिस्थितीतून जावे लागते याची महाराजांना पूर्ण कल्पना होती. प्रत्येकजण अडचणीच्या वेळी शाब्दिक सहानुभूती दाखवून प्रेमाची कसरत करीत असतो, परंतु ज्यावेळी प्रत्यक्ष पैसाचा प्रश्न येतो त्यावेळी सगळे सोयरे, आप्तेष्ट मित्रमंडळी बघता बघता दूर पळतात याची महाराजांना जाण असल्यामुळे महाराजांनी एक दिवस कीर्तिवानरावांना बोलावणे धाडले. काय रे, तुझ्या पक्षाचे काम कसे काय चालले आहे? कीर्तिवानराव येताच महाराजांनी स्वतःहून पहिला प्रश्न टाकला. जी, छान चाललंय. या कामासाठी तू नोकरी सोडल्याचे कळले जी.
अरे तू पक्षासाठी त्याग करशील, परंतु तू मरावयास देखील तयार होशील, परंतु तुझ्या बायकापोरांनी काय पाप केले? त्यांनी कसे जगायचे, काय खायचे याचा विचार तू कधी केला आहेस का? महाराजांच्या या मर्मावर अचूक बोट ठेवणाऱ्या प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तर नसल्यामुळे ते तसेच खाली मान घालून उभे राहिले. परत या प्रश्नाची महाराजांनी पुनरावृत्ती करताच कीर्तिवानरावांनी केवळ नकारार्थी मान डोलावली. तसे महाराज परत पुढे म्हणाले, तुझ्या कुटुंबासाठी मी तुला दरमहा 50 रुपये चालू करतो. तुझे तू काहीही कर, तिला व तिच्या पोरांना मी उपाशी मरू देणार नाही. महाराजांचे हे बोल ऐकताच कीर्तिवानरावांच्या डोळ्यातून नकळत घळघळा अश्रू वाहू लागले. नंतर पुढे कीर्तिवानरावांवर अनेक संकटे आली. त्यावेळी त्यांच्या कुटुंबियांना हे 50 रुपये उपयोगी पडले. सुरुवातीला ही रक्कम खाजगीतून दिली जाईल, परंतु ही रक्कम आल्यानंतर त्यांना कोणी देणार नाही, म्हणून महाराजांनी ती सरकारी तिजोरीतून सुरू.